मित्र हो, अमेरिकेतील माहितीसाठी परत Shashikant Somwanshiचा आपल्याला प्रेमपूर्वक नमस्कार. जय खानदेश हो भाऊसोन. याच्या अगोदर तुम्ही माझ्या बऱ्याचशा ऑडिओ आपल्या क्लिप्स पाहिल्या आणि त्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. शेवटपर्यंत हा पण व्हिडिओ पहा, त्याला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आपण शेवटलोक नक्की देखा मित्र हो. तर आता मी तुम्हाला लिही चाललो, फ्लोरिडा राज्यामधली ह्या एक कॉलनी आहे. आपण ह्या कॉलनीत घुसतोय. हे गेट ओपन झाले, हे गेट ॲटोमॅटिक ओपन झाले आणि हे जे निळे पट्टे दिसत आहेत ना, दिव्यांग की म्हणजेच अपंग लोकांसाठीची ही राखीव पार्किंग असते. या समोर ज्या दिसत आहेत ना, ह्या बंदिस्त पार्किंग आहेत, म्हणजे याला गराज म्हणतात. त्याचं प्रतिमहा 50 ते 75, म्हणजे आपल्याकडला 6 ते 7 हजार रुपया प्रति महिना भाडं जास्त देणं पडस अशी बंदिस्त पार्किंग, नाहीतर अलॉटेड पार्किंग प्रत्येकाला दिलेलं असतात. अशी सुंदर वसाहत आहे फ्लोरिडा राज्यातील. जवळपास 800 ते 1000 फ्लॅट किंवा रो हाऊसेस, रो बंगलोचं ही वसाहत आहे. कंप्लीट बंदिस्त, बाहेरून बंद असलेली ही वसाहत. आपला नक्कीच ही वसाहत पाहिल्यानंतर आपल्याला आनंद आणि हेवा वाटेल. परत एकदा ह्या गेटचं आपण ऑपरेशन पाहतोय. हे कार्ड दिलेलं असतं. हे कार्ड स्कॅन केल्यानंतर आपल्याला हे गेट ओपन होतं, त्यानंतरच आपल्याला कॉलनीत प्रवेश मिळतो किंवा बाहेर जाता येतं. असं ह्या कार्ड जो आहे, प्रत्येक सदनिकाधारकाला हे कार्ड दिलेलं असतं. आणि आता आपण आलो आहेत मित्रांनो, हा जो बाजूला दिसतोय ना सुंदरसा बगीचा, हा कुत्र्यांसाठीचा स्पेशल बगीचा आहे. इथं कुत्रे पाळणं इथला हा एक मोठा छंद आहे. गाड्या आणि कुत्रे इथलं एक लोकांचा एक वीक पॉईंट आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पाईप बसवून आणि चेंडू आणून लोक आपल्या कुत्र्यांना प्रशिक्षित करतात आणि घाण टाकण्यासाठी सुद्धा तिथे सेपरेट असे बॉक्स बसवलेले असतात. समोर ज्या भिंती दिसतात नाही मित्रांनो, ह्या आहेत विटांच्या किंवा घडीव दगडांच्या. परंतु आतलं या घरांचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे ते मी ते आतल्या फ्लॅटचं जेव्हा चित्र येईल तेव्हा तुम्हाला मी त्याबद्दल वर्णन सांगतो. आता आपण या वसाहतीच्या बाहेरचा जरा फेरफटका मारूया. समोर ज्या दिसत आहेत ना, तर ह्या खारुताई आपल्या मस्तीत फिरतायत आणि या झुपकेदार खारुताई असतात. अशा इथल्या खारुताईंचं वैशिष्ट्य आहे. सुंदर मनमोहक असा देखावा आणि ह्या वसाहतीच्या मध्यभागी असलेलं एक मोठं तळं किंवा तलाव. आता आपण आलो आहेत मित्रांनो या घरामध्ये. हे घर आहे 2 BHK, म्हणजे 2 शयनायनगृह, एक प्रशस्त दिवाणखाना, एक किचन आणि एक डायनिंग हॉल असं ह्या घराचं रेखीव काम आहे. आणि समोर आहे ही प्रशस्त अशी गॅलरीतून दिसतोय समोरचा तो नयनरम्य मनमोहक देखावा. हा एक घरनं भाडं शे ना मित्र कितलं होई तुमना अंदाजे, तर ते अमेरिकाना डॉलरमा 2100 ते 2300 रुपये, म्हणजे आपल्याकडला 1.75 ते 2 लाख रुपया. आणि बाकीचे चार्जेस वेगळे असतात, इलेक्ट्रिसिटी चार्जेस आणि वॉटर चार्जेस वेगळे.
इथे इलेक्ट्रिकल शेगड्या किंवा गॅस शेगड्या प्रोव्हाइड केलेल्या असतात, 4 शेगड्या. आणि इथल्या किचन सिंकचं असं वैशिष्ट्य आहे महिलांसाठी खास म्हणजे, तर इथल्या किचन सिंकला एक ग्राइंडर बसवलेलं असतं इलेक्ट्रिकल, तर ते चालू केल्यानंतर त्यातला कचरा हा क्रश होऊन बाहेर चालला जातो. असं या किचन सिंकचं वैशिष्ट्य. ओव्हन दिलेलं असतं आणि त्याला ग्रिल दिलेले असतात. वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण बनवू शकतो. हे आहेत 2 बाथरूम आणि त्याच्यासाठी अटॅच असलेला असा हा बाथटब. सुंदर आणि सुंदर सुबक असं ह्या घराची वैशिष्ट्य. समोर आहे ते ड्रायर आणि वॉशिंग मशीन. कपडे धुतल्यानंतर ड्रायरमध्ये टाकल्यानंतर ते वाळूनच बाहेर पडतात. इथल्या फॅनचं वैशिष्ट्य असतं मित्रांनो, या फॅनला 2 कॉर्ड म्हणजे दोऱ्या असतात, तर त्या फॅनचं रेग्युलेशन, स्पीड रेग्युलेशन आणि फॅनच्या खाली जो लाईट आहे तो लाईट ऑन ऑफ बेडवरूनच करू शकतो. असं काहीशी या फॅनची इथं रचना असते. सुंदर असं हे मनमोहक असा हा 2 BHK फ्लॅटचा नजारा. आणि या घरांचं वैशिष्ट्य मित्रांनो, ह्या घराच्या भिंती कंप्लीट ह्या लाकडी आहेत. कोणीही त्या म्हणणार नाहीत लाकडी आहेत, परंतु त्या वाजवल्यानंतरच आपल्याला कळतात त्या लाकडी आहेत. स्टीलच्या स्ट्रक्चरवर ह्या लाकडी भिंती फिट केलेल्या असतात आणि वरून त्यांना सुंदर असं फिनिशिंग रंगकाम केलं जातं. आणि आता आपण आलो आहेत परत वसाहतीच्या जो फिरण्याचा परिसर आहे, म्हणजे ह्या पॉईंटचा परिसर, त्याच्या परिसरात आलो आहे. हा एक घार किंवा गरुड प्रजातीचा पक्षी आपल्या पंखांमध्ये बळ भरून तो उडानी तयारी कर राहिना असा हा पक्षी वेगळाच पक्षी दिसतोय. आणि आता हा आहे चालण्याचा वॉकवेचा रस्ता आणि हा आपल्या सरपटणाऱ्या प्रजातीतील प्राणी. आणि हे वैशिष्ट्य म्हणजे अरे बापरे, मला दिसलेलं इथे कासव. माझ्या फॅमिली मेंबर्सला कधीही हे कासव दिसलं नव्हतं. आणि कासव मी शेवटपर्यंत म्हणजे पाणीमा उतरेपर्यंत त्यानावर कॅमेरा मारेले. तुमले ते पाणीमा उतरेलवर दिशी ते परत आता झाडांमधून परत आपल्या म्हणजे जमिनीवरून पाण्याकडे जाते. कासव जातीचंच एक वैशिष्ट्य असतं, ते जमिनीवरपर्यंत राहू शकतं आणि पाण्यामध्ये पण राहू शकतो. चला, उतरलं हे कासव पाण्यामध्ये आणि चाललं ते आता. आणि त्याच्या बाजूला बदक आणि बगळ्या प्रजातीतले हे प्राणी सुंदर असं जो जलविहार करतायत. अशा ह्या वसाहतीचं वैशिष्ट्य. आणि इथे बीच व्हॉलीबॉलचं मैदान तयार केलं आहे. जवळपास 1 ते 1.5 फूट रेती टाकून इथं तरुण वर्ग इथं खेळतात. मी सुद्धा तर त्या व्हॉलीबॉल खेळलो होतो, भलती मजा होऊन होती. आणि हा बोर्ड प्रत्येक तळ्याच्या काठी लावलेला असतो, नो स्विमिंग, नो फिशिंग आणि बिवेअर ऑफ ॲलिगेटर्स. ॲलिगेटर्स म्हणजे मगर प्रजातीतला इथं एक सस्तन प्राणी फिरत असतो. तो माणसांवर काही हल्ला करत नाही, परंतु त्याच्यापासून सावध राहा असा हा इथे बोर्ड लावलेला असतो. परत एकदा व्हॉलीबॉलच्या मैदानावर घेऊन आलो. मी बी तटे चांगलाच खेळलो आणि मस्त मजा होऊन ती. तुमल्या व्हिडिओ आवडणार होई तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.